मोरया. एक.
देवाचा देव माझे घरी आईला हो.
स्वागत आहे Sujal patil या चॅनलवरती. आज गणपतीचा आगमन सोहळा आहे, तर आपण आता जाणार आहे थोड्याच वेळात गणपती आणायला. तर टी शर्ट पण सर्वांनी एक मॅचिंग केलेली आहे. तर मकर पण झालेला आहे रेडी. आता बाप्पाला आणायचा. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर जाऊ आता थोड्याच वेळाने बाप्पाला आणायला. बघा यांची अजून चालली तयारी. काही घरी घेतलं उत्तर पूजा लवकरच. हे बघ यांची चालली सगळ्यांची गडबड आहे. परू परू रांगोली करते परू. चला आता जाऊ थोड्याच वेळाने आता गणपती आणायला. चला कंटिन्यू राहा तुम्ही, मग सर्व दाखवणार. आणि आता आपण दहा दिवसाचे दहा ब्लॉग पण तुमच्यापर्यंत पोहोचवणार. तर असे सपोर्ट करा, जरा सपोर्ट करा. चला तर भेटू. बघा कुलदैवत फोन. चला आता नारळ बिरळ फोडून घेऊ आणि जाऊ गणपती आणायला. चला
दगड बाबा हा तो या ओरा नसेल.
ते नारळ फोडून झालेलं आहे. चला तर आता कंटिन्यू राहा, तुम्हाला सर्व दाखवणार. चला आता जाऊ गणपती बाप्पाला आणायला. पहिला मान कुलदैवत त्याचा. चला
रिक्षा दिली हातात.
हे नाना काय गेला.
हा,
डायरेक्ट मध्ये नाही ते.
रिक्षा घे ना, त्यांना मागे बसा, एकदम आराम मध्ये जाईल ना.
एक काम करायचं होतं आपल्याला, याला डायरेक्ट ओळखला असता तिथं, यांना रिक्षा पाठवला असता ना, बरोबर होला असता.
चला आता जाऊ राज.
काले हो, काच लागा ना.
हे जा कर टाइमपास आहे. आ त्यांना जेवायचा ना.
अरे बापा, त्यांना जेवायचा ना रिक्षा बाबूचा ना
काय आहे गं?
ते बघ तया इथे टेम्पो जवळ थांबले, टेम्पो जवळ थांबले.
डायरेक्ट लिंक ते ढेंगाडी खायची. हा चल ये
टेम्पो नेताना चाल ये तू चल. रिक्षे में अभी क्या करेगा? अरे यार नुसता गाडी नाही रे.
पोचलेलो आहे. बघू आता रेडी झाले का नाही. तर आपला सर्वात मोठा असते ना, म्हणून टाइम लागते. बघू आता जाऊ तिथे. गर्दी पण खूप आहे. सगळ्यांचं आगमन सोहळा आहे ना, गर्दी. चला आता गर्दी किती आहे. अंश आ हाय बाय.
हाय बाय.
आता आता जाऊ गणपती जाऊ, बघू तिथे जाऊ. चला रेडी तर झाले आपला, पण आता बघू.
कवर आहे, कवर अजून
हा यावी बबल्या आता टाइमपास लावला, मग टाइम लावला.
आपल्या आता लेट झाला यावाला.
आता झालेला आहे आपला रेडी. आता बघू आता किती टाइम लावतात. चला येऊ. ट्रॉफिक पण खूप आहे आज, आगमन सोहळा आहे ना, आता ट्रॉफिक बघा आणि ट्रॉफिक आहे. चला तर आपण जाऊ आता, आपण चाललेलो आहे रुमाल आणायला. चला जाऊ. आज आगमन सोहळा आहे, तुम्ही असेच कंटिन्यू तुम्हाला सर्व दाखवणार आगमन सोहळ्याचे असे.
भाई तू टेम्पो नेणार ना?
चला बघा ट्रॉफिक बघा, ट्रॉफिक नाही तर हैराण केले ट्रॉफिक. चला आता येऊ रुमाल विमाल आणि जाऊ तिथे. चला तर मग कंटिन्यू राहा. ठेवला
भाई तू टेम्पो नेणार ना?
टेम्पो नाही,
त्या आतमध्ये तर मी बघ बिना चपली घातलेली.
टेम्पो नाही येशील का
मा भाई साधा मध्ये मला
बाय? टेम्पो. चला तर जाऊ. गणपती पण टेम्पो टाकलेला आहे. चला आता जाऊ तिथे. तिथे घेतलेला आहे.
त्या गाड्या पुढे घेऊ, इथंच लावू आपण लगेच. तो घे.
आपण मूर्ती पण जरा वेगळी उचलली उचलली
ए तू बजाएगा क्या? बँड बजाएगा? हा गणपती घेतलेला आहे इथून. आता निघू आपण. हे राणा, हो राणा निघा ना ग. हा बघ आम्हाला कलर मोरया. यो कलर कसा लागला? मेहनत मेहनत. हा चला आता निघू इथून. आता घेतलेला आहे, निघू आता इथून. चला रोहित हो, चल ना रिक्षा दे, चल. आता गर्दी पण खूप आहे इथे.
नको रिक्षा चल ना ती.
रिक्षा देऊ, चल रिक्षा, रिक्षा एक ना. ए चल निघाले का? हा बोल ना जोरान. हा मोरया. हा गणपती. हा सगळे या. चला आता निघू इथून आपण. चला.
चल जाऊ चल. रिक्षा चालते का? आत्ते आत्ते. चला आता इथून निघू आपण. चला आता रिक्षा कुठे ठेवले? ए आत्ते आत्ते जाऊन दे. आहे गे. ए बाबू झोपले गे. चला जाऊ. रिक्षा का? चला चला बस. कोण? चला आपण निघू चल. रिक्षा हो. मूर्ती काय?
नाहीये.
चला आता छोटी मूर्ती पण घेतलेली आहे. छोटी मूर्ती रिक्षात आहे आणि मोठी मूर्ती टेम्पोत आहे. चला निघू आता आपण. चला पेटव ना अगरबत्ती.
अगरबत्ती पेटवायला पाहिजे होती पाहिजे.
आता तू गणपती मोठा आहे म्हणून टेम्पोत आहे आणि छोटा गणपती रिक्षात आहे. ते रुमाल का? ए मंगूर राज, ए मंगूर, चला आपण गाडीवर ना, आपण असंच मागे चालू जाऊया. बाबा हे गणपती नाही, गणपती नाही बाबा. नक्की आहे का? काय पीपल करा काय गोव्या चालू या ग नक्की नक्की तुला. ए मला या ग, आयडी टाक मला, मेसेज कर. चला इथे जाऊ. बोल जोरसे. ट्रॉफिक पण खूप आहे. हा बाई लय जय. हा
फोकस कर, फोकस.
फोकस फोकस हे भेटले गे.
शंकरा को फोकस कर.
चला आता दादा ट्रॉफिक पण खूप आहे, जाऊ. मोरया जोऱ्या बोल, जोऱ्या जोऱ्या बोल, जोऱ्या जोऱ्या बोल बोल. रिक्षा टाकायची नाही त्याने. जाऊ. रिवर्सला टाक, रिवर्सला चांगला आहे. हा गोरा दिसते तू, गोरा गोरा दिसते. ए प्रिन्सी
मोरया.
ए.
बरोबर नाव ठेवू नको.
ते वाजव.
वाजवा.
फोटो अक्का काय चार्जिंग बी नाही राहिली अरे, चार्जिंग बी नाही राहिली. हा ते आलेला आहे घरात आता पाटील राजा. बघा काय करायचं? आरती आरती आरती. हा हा
मोरा नाही तुटलेला दिसत नाही पैशा.
नाही नाही नाही. चला आता गणपती आलेले आहे घरात. आता तू आता दहा दिवस ब्लॉग येणार आहे आपले, तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
हा, आता दिसत नाही, समोरच्या दिसत नाही.
तुला काय रे थंडा बिंडा? हा टन्स टन्स
त्यांचं जाईन आता पोतान.
नाही तर पोता. चला तर कंटिन्यू राहा तुम्ही.
A few moments later.
हा
बाई इथं सगळी थम्सअपच पितात.
तंच पितंग.
चांगली.
तर दादा गणपती आलेला आहे.
दादा थांब रे तू.
छोटा पाटील राजा, हा मोठा पाटील राजा.
पप्पांनी बॅनर घेतले नारळ.
थंडा बिते झालेला आहे पाटील राजा. आता बघू, आता आरती झाल्यावर दाखवू तुम्हाला. तर थोडेच वेळानं आरती चालू होणार आहे. पहिले पूजा होईल, मग आरती चालू होईल. चला तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला सर्व दाखवणार. हे बघा, बोल पाटील राजा.
काम धंदा नाही म्हणून इकडं वाजवायची काम
अरे काम धंदे नाही, बोल पाटील राजा की.
हे बघ.
हे बघा पाटील राजा, मागे दाखव मागे पाटील राजा.
तुझे रंगीन पोस्टर.
चला तर आता तुम्हाला थोड्याच वेळानं भेटू आरतीला. आरतीला वाजवणार ना?
मा बाई ताशा मी वाजवीन.
हा ताशा तू वाजव, तू घर वाजवशील. बघा आता बँड पण आहे आरतीला, खूप मजा येणार आहे. भेटू आता आरतीला. आता चार्जिंग पण नाही माझ्यावर तेवढी, तर भेटू तुम्हाला आरतीला डायरेक्ट भेटू. चला आता भेटू आरतीला, कंटिन्यू राहा तुम्ही.
Five minutes later.
कपडा बिपडा चेंज केलेला आहे. आता घेऊ पूजा करून घेऊ आता.
आता
हा माझ्यावर ठेव.
चला आता पूजा करून घेऊ बाप्पाजी. टाइम पण खूप झाला, लाईट गेले ना बघा, एक वाजला. चला घेऊ पूजा करू.
नारायण महा, ओम माधवाय नमः,
बस ते काही नाही वाटते.
ओम तीन वेळा प्यायचा. ओम गोविंदाय नमः, तसंच हात ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अध्यक्षताय नमः, ओम नारायणाय नमः.
आणि काय मी पाणी देणं पाणी सोड. यो बी ब्लॉक करायला लागलो मी.
भरता भरता वीणाची नुरवी पूर्वी प्रेम कृपालयाची सर्वांगी सुंदर उजेंदुराची कंठी लगे माळ मुक्ता बळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना भजित बारा सुत गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मोगुड शोभा दोवारा वृंदुंदी नूरपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवण मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदन.
A few moments later.
आरती बिरती झालेली आहे, पूजा बिजा झालेली आहे. साधीच आरती झाली, काय नाही, लाईट नव्हती ना म्हणून. आता लाईट आली जस्ट, म्हणून साधी आरती झाली. आता उद्यापासून बघा कशी आरती होईल. बघा आता पाया बिया परून घेऊ. काय नाही, साधीच होती आरती. बघा आरतीला नाही
बाई, तुला माहित नाही, हे फक्त अर्ध्या तासाची होती. उ- उद्या रातची तर माहित ना, दोन तास झाले.
रातचे बाई एक तास जेवला.
रा- रात्रीची तर फक्त दोन तासाची असते, एक तास कुठे चालली?
हा एक तास आहे बघ. आता निवद बिवद देवाला दाखवी घेते
थांब रे बाई मला.
ना. द्या वहिनी, वहिनीला ब्लॉग मध्ये आवाजा. वहिनी लाजते नाही.
नाही. दाखव दाखव.
हे बघ, हिने मोदक बनवले ना वहिनीने. सा कालपासून म्हणते माझं मोदक दाखव, मोदक दाखव.
ऑर्डर करा सांग.
ऑर्डर करा का, ऑर्डर करा का मग सांग नाव. बॅनर बनवले ना तुम्ही. लाजते वहिनी, लाजते वहिनी, लाजते आमची. बघा आता वहिनीला काही आता गर्दी झालेली आहे. हा बाबा, हा हा डेंजर. बोल गणपती बाप्पा जोरा, गणपती बाप्पा मोरया. जेवाला आता, जेवाला तुला याला भूक लागली आता. तो बघ पलाला जेवाला, यो पलाला आता जेवाला.
तर आता पाय पडून घेऊ जा जय.
पाया पडलो मी. उद्या पहिले फेमस ब्लॉगर.
गर्दी खूप आहे, गर्दी. लाईन लागले, लाईन. पातळ पातळ.
जायचे होत ना.
थांब. दारा पाया पड जा. पंखा बंद कर पंखा. आता निवद बिवद दाखवून झाले. चला आता थोड्याच वेळाने जेवायला घेऊ. चला आता हे बघ, याला म्हणजे पाया पडायला आल्या का नाही आल्या?
पाया भरायला आले आम्ही.
पाय पर जेव. आज जेवला कर कवाच्या फोन करते आल्या के हा निसू. हे बघ किंग. अरे फोन माझा काय चार्जिंगला होता ना. यो बघ ब्लॉग चालू आहे ना आपला. अरे बोल गणपती बाप्पा मोरया कर. तुला नाही भाई तुझ्या आशेवर वाघ.
गंगूत येऊन गेलो, आतमध्ये भरपूर दिसून गेलो.
अरे सकाळ आहे भाई तुला काय आता आपले बघ आता आले जस्ट तुला आता पाय बिय पडचल.
सकाळी आलो तो ना पायात परायला आले ना.
चल ना परचल आता. जेवाय बाय चल बसला जेवायला पहिले.
पण पनीर शिवाय काही नाही.
हा हा पनीर शिवाय काही नाही. भाऊ घरेल बा नवीन घेतला गे
हा घरेल दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाचा आहे. चला आता भेटू तुम्हाला आता कंटिन्यू.
तीनदा वाज घेतला.
तीनदा वाज का तेला तीनदा वाज घेतलाय होय.
तीनदा.
आणि तरी थोप नाही अजून अजून गुलाबजामुन पूजन बोलते. ही जी यादी
लसतं तर पान माकलं तर सांग ना पप्पा.
नाही जे तीनदा जेवला कोपऱ्याने.
ए नाना. बघ किती नाना वाटतं जास्त ब्लॉग मध्ये, जास्त ब्लॉग मध्ये येशील तू आता.
हा नाना पे म्हण नाना क नानाला चांगली भूक लागलेली आहे, आरतीला बी भूक लागली.
फेमस हो बाबा.
चला आता जेवून घेऊ आणि भेटू तुम्हाला. नाही घे जेवून घेऊ ना. हा नको होती बघ, नको बोलते. चला जेवून घेऊ.
Fifteen minutes later.
हा, जेवून बिवून जस्ट झालेला आहे. आता ब्लॉग पण खूप मोठा झाला. आता पहिले दिवसाचा ब्लॉग इथेच एंडिंग करतो. ते लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर करा. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, दुसऱ्या दिवसाच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू. चला ते बाय.